यु एन बेरिया स्वाभिमानी आणि अभ्यासू नेतृत्व माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे. नागरी जनसेवेबरोबर सामाजिक, शैक्षणिक, सहकार आणि कामगार चळवळीतील उल्लेखनीय सेवेचे पन्नास वर्ष निरंतर जनसेवा करणाऱ्या माजी महापौर ॲडव्होकेट यु एन बेरिया यांचा सत्कार व गौरवांक प्रकाशन माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, आमदार राजू खरे, आमदार नारायण आबा पाटील, आमदार अभिजित आबा पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष वसंत नाना देशमुख, माजी महापौर संजय हेमगड्डी, जनार्दन कारमपुरी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी हनुमंत सायबोलू, शकील मौलवी, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, मधुकर अटवले, सुभाष वाघमारे, सागर उबाळे, शकील शेख बिल्डर, हसीब नदाफ, शफी कॅप्टन, हाजी मलंग नदाफ, गौतम मसालखांब, बाबुराव मेहत्रे, लक्ष्मण गडगी, राजेश कुंची कोरवे, सलीम मनुरे, दत्ता नामकर, अक्षय गायकवाड यांच्यासह बेरिया मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.